मुलगा त्याच्या सावत्र आईसोबत ती झोपल्यानंतर रात्री तिच्या रूममध्ये जाऊन असं काही करायचा. त्याच्या सावत्र आईला सर्व काही माहीत असूनही ती तर गुपचूप राहायची आणि जे काही होत आहे ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मुलगा त्याच्या सावत्र आईसोबत असं काही करत होता. त्याचे वडील जास्त करून रात्री घरी नसत, ते ड्युटीला होते. घरी तर मुलगा आणि सावत्र आई दोघेच फक्त. मुलाला खूप वाईट सवय होती. त्याला असलेली ती वाईट सवय, त्याचा विचार त्याने त्याच्या सावत्र आईला बघून नको ते. तो रात्री त्याच्या सावत्र आईच्या रूममध्ये जात असे आणि तिथेच त्याच्या आईला सर्व माहीत होतं, तरी पण ती. निखिल 17-18 वर्षाचा झाला होता. त्याला तर तशा खूप वाईट सवयी लागल्या होत्या. मोबाईलमध्ये तसले व्हिडिओ वगैरे बघणे आणि मग नंतर एकांतात तो खूपच बिघडला होता, कारण त्याच्याकडे लक्ष देणारे असे कोणी नव्हते. तो लहान असताना त्याची आई गेली आणि नंतर वडील काही त्याच्याकडे विशेष लक्ष देत नव्हते. ते तर त्यांच्या कामात व्यस्त राहायचे. घरी फक्त वडील आणि निखिल दोघेच. निखिलची आई गेल्यानंतर निखिलच्या वडिलांना दुसरं लग्न करायला खूप जणांनी सांगितले. तेव्हा तर त्यांनी ऐकले नव्हते, पण आता त्यांना पण वाटायचं की घरामध्ये कोणीतरी हक्काचं असावं. घरामध्ये बाईशिवाय पर्याय नसतो. आता त्यांना चांगलंच समजलं होतं. त्यामुळे त्यांनी दुसरं लग्न करायचा निर्णय घेतला. त्यांचं लग्न एका घटस्फोट झालेल्या बाईसोबत झालं. तिचं वय पण काही जास्त नव्हतं. ती निखिलच्या वडिलापेक्षा वयाने 10 वर्षांनी लहान होती. पण तिला पण कुठेतरी लग्न करायचं होतं. त्यामुळे आता त्यांचं लग्न झालं. निखिलचे वडील ड्युटी करत होते. त्यांची ड्युटी जास्त करून रात्रीला असायची. निखिलची नवीन आई आता घरी राहत होती. तिच्या तर लवकरच लक्षात आलं होतं की निखिलला थोड्या वाईट सवयी लागलेल्या आहे.
कारण तिला निखिलचं वागणं तसं वाटत होतं. पण तिला तर काही गरज नव्हती की निखिल कसा वागतोय आणि तो कसा राहतो. तिला एक स्पेशल रूम होती आणि ती तर जास्त करून त्या रूममध्येच राहायची. एक दोन वेळा निखिलच्या सावत्र आईने निखिलला बघितले होते तसं काही, त्यामुळे तिला समजलं होतं की निखिलच्या सवयी कशा आहे. तर तरी पण ती आता निखिलला जरा जास्तच बोलत होती. निखिलच्या सावत्र आईचे अगोदर लग्न मोडण्याचे कारण बघितले तर ते पण काही वेगळंच होतं. लग्न झाल्यानंतर तिचं दुसरं लग्न दुसऱ्या माणसाच बरोबर प्रेम होतं आणि बरंच काही, त्यामुळे तिच्या नवऱ्याने तिला घटस्फोट दिला होता. खूप दिवस ती तर घरी होती आणि नंतर तिचं लग्न झालं. आता ती अगोदर सारखं वागणार नाही असं घरी सांगून आली होती. आणि सुरुवातीला ती तर एकदम चांगली राहू लागली. निखिलचे वडील पण खुश झाले होते. त्यांना वाटलं की दुसरं लग्न करून चांगलं केलं, कारण त्यांची दुसरी बायको चांगलं घर सांभाळत होती. ते आता ड्युटीला जात होते. घरी फक्त निखिल आणि त्याची सावत्र आई होती. निखिलचे मन तर कधी कधी त्याच्या सावत्र आईला बघून भटकत होते. रात्री निखिलचे वडील ड्युटीवर गेले की निखिलची सावत्र आई तिच्या रूममध्ये असत आणि निखिल त्याच्या रूममध्ये. तो कधी कधी रात्री उठून जात आणि त्याच्या सावत्र आईला बघत राहत असे, पण समोर जाण्याची त्याची काही हिंमत होत नसे. त्याची सावत्र आई त्याला म्हणायची, तुला काही काम पडलं तर मला सांगत जा, माझ्या रूमचा दरवाजा मी कधीच बंद करत नाही, मला आवाज देत जा तुला काही काम पडलं तर. सावत्र आईचं असं बोलणं त्याला तर हिंमत भेटत होती. आता रोज पण तो जवळजवळ जात होता. त्याची सावत्र आई हे सगळं जाणून होती, त्यामुळे ती सकाळी निखिलला मुद्दाम असं काही बोलत की असं होता होता एक दिवस तर निखिल न घाबरता त्याच्या सावत्र आईच्या रूममध्ये पोहोचला आणि नंतर त्याने तर नको ते आणि लवकर तो परत त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याला वाटलं की कोणाला काही समजलं नसेल.
त्यांचं आता असंच सुरू होतं. त्याला वाटायचं त्यांची सावत्र आई झोपेत असायची, पण तिला तर सर्व काही माहिती असूनही ती तर काही बोलत नसे. ती तर गुपचूपपणे, कारण तिला तर हेच. सकाळी तर ती निखिल सोबत असं चांगलं वागायची की जणू काही झालंच नाही. आणि तसं बघून तर निखिलच्या मनातील भीतीच गेली पूर्णपणे. त्याला आता कसलीही भीती राहिली नव्हती. त्याचे वडील घरी असले तर बाकी तो नेहमीसारखं काही नाही, तो एकदम नॉर्मल राहायचा. आणि त्याचे वडील ड्युटीला गेले की मग तो तर त्याचे जे आहे ते. आता त्याला वाटायचं की आपलं तर हे असं नेहमीच राहणार. त्याची सावत्र आई जणू त्याला सपोर्टच करत असे, कारण जे काही होते ते तर खूप वेगळंच होतं. नंतर पुढे असंच राहिलं. निखिल जायचा आणि सर्व काही त्याच्या सावत्र आईला माहीत होतं, तरी पण सर्व काही पुढे चालून गुपचूपपणे असायचं. निखिलच्या वडिलांना कधी कधी तर शंका पण येत असे, पण त्यांना वाटायचं की नाही, असं काही नसेल आणि ते तसला विचार सोडून देत होते. पण जे काही होतं ते तर होतच. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.